खोटी नाटीचा हुल लावू नका, आओ खोटी नाटीचा हुल लावू नका, बाळमामा लावू नका. माया लावताना लावा मन भरून, बाळमामा घडी भरासाठी लावू नका. माया लावताना लावा मन भरून, बाळमामा घडी भरासाठी लावू नका. आओ खोटी नाटीचा हुल लावू नका, आओ खोटी नाटीचा हुल लावू नका, बाळमामा लावू नका. माया लावताना लावा मन भरून, बाळमामा घडी भरासाठी लावू नका. माया लावताना लावा मन भरून, बाळमामा घडी भरासाठी लावू नका. माया लावताना लावा मन भरून, बाळमामा घडी भरासाठी लावू नका.